हॅलो, नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी पुन्हा एकदा तुमचं आपल्या devbhoomi kokan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर मी आणि सर्वोदय दाभोळ धोपावे या फेरीबोटीमधून प्रवास करतोय. खूप छान असा प्रवास या बोटीचा आपल्याला नेहमीच आपण दाखवत असतो. तर पुन्हा एकदा आम्ही त्या बोटीमध्ये आहोत. जेव्हा तुम्ही ratnagiri तून दापोलीला येता किंवा दापोलीतून ratnagiri ला जाणार असाल तर तेव्हा अत्यंत स्वस्त आणि कमी वेळेमध्ये होणारा हा प्रवास आहे. डायरेक्ट दाभोळे ते धोपावे किंवा धोपावेपासून दाभोळेपर्यंत. मी त्या बोटीमध्ये आत्ता आहे. मी आता फर्स्ट डेकवरती उभा आहे, जिथे इंजिन रूम आणि ड्रायव्हिंग रूम आहे. तर खाली बघताय तुम्ही पूर्णपणे पार्किंग एरिया आहे, जिथे आपल्याला बोटीमध्ये सगळ्या गाड्या सर्व प्रकारच्या इथे पार्किंग करता येतात. अगदी टू व्हीलरपासून कार, फोर व्हीलर्स, त्याच्यानंतर ट्रक, मोठमोठ्या बसेससुद्धा याच्यामध्ये राहू शकतात. 40 ते 50 गाड्या एका टायमाला राहतात आणि तितक्याच टू व्हीलरसुद्धा. आणि आपल्याला मस्तपैकी या डेकवरती बसून या मस्तच्या समुद्र प्रवासाचा अनुभव घेता येतो. हे सगळी मंडळी आहेत इथे बसलेली. वैयक्तिक प्रवास असेल तर माणशी 10 रुपये तिकीट आहे. आणि ज्याप्रमाणे आपली गाडी असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याच्यानंतर मोठी गाडी त्याप्रमाणे आहे. टू व्हीलरला 50 रुपये आहे आणि मोठ्या गाडीला फोर व्हीलरला 150 ते 200 रुपये आहे. गाडीच्या प्रकारानुसार तिकीट आहे. आणि बसेसला 400 ते 500 रुपयेप्रमाणे बससाठी आकार पडतो. पूर्णपणे 12ही महिने बोट चालू असते. फक्त पावसाळी वादळ असेल तेव्हा ही बोट बंद राहते. बघा, मस्तपैकी गाड्या पार्किंग करतात. तिथे समोर तिकीट काउंटर आहे, जिथून गाड्या आता खाली उतरतायत. सगळे प्रवासाचा आनंद घेत आहेत, कारण हा प्रवास सारखा सारखा होत नसतो. जेव्हा तुम्ही कोकणात येता तर तेव्हा जेव्हा तुम्हाला दापोलीमध्ये जायचं असतं किंवा दापोलीतून ratnagiri ला, तेव्हा त्याचा अनुभव घेता येतो. नॅशनल हायवेने प्रवास करता येतोच, पण सागरी मार्ग जो आहे कोस्टल रोड, तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तेव्हा एक कार वरती आलेले आता पार्किंग करण्यासाठी आणि कार डेकवरती घेण्यासाठी किंवा उतरण्यासाठी जे बोटवरती गार्ड असतात ते आपल्याला मदत करतात. हे जे निळ्या रंगाचे काका उभे असतात ते गाडी पार्किंग करून घेत आहेत पूर्णपणे फिरवून, जेणेकरून उतार करायला सोपं पडेल. आणि समोरसुद्धा जिथून गाड्या वरती येतात रॅम्पवरती, तिथे सुद्धा ते काका उभे आहेत. ड्रायव्हिंग केबिन आहे, जसं एखाद्या फोर व्हीलरचं किंवा ट्रकचं व्हील असावं तसं आहे. आणि सगळे इंडिकेटर्स आहेत. छान अशी प्रशस्त रूम आहे, आराम किंवा झोपण्याला वगैरे खूप छान सोय आहे इथे. अरे पांडा कोण तुला काय इथं हे समोर तिथे एक जहाज कारखाना आहे, त्याच्या काही बोट इथे ज्या रिपेअरिंगसाठी किंवा तयार करण्यासाठी आहेत त्या इथे आलेल्या आहेत. आणि आपल्याला जायचं आहे ते समोर धोपावेला, जे की गुहागर तालुक्यामध्ये येतं. आणि आता आपण दापोली तालुक्याच्या दाभोळ गावाच्या जेटीवरती आहोत. जवळजवळ 10 मिनिटाचा प्रवास आहे हा, पण खूप मनोरंजक आणि एन्जॉयफुल प्रवास आहे. सर्वोदय आणि मी खूप एन्जॉय करतोय आणि बोट थोड्या वेळाने सुरू होणार आहे.
काकांनी तोडून टाकली बोट. तोडून टाकली. काकांनी तुडी टाकली बोट.
हे बघ इथे,
नाही, ते बोट आहे ना, इथे बघ.
हे बघ इकडे बघ, बोट मित्रांनो चालू झाले आहे. ते समोर तर रॅम्प आहे, तो आता वरती घेतील. बाजूला ना दुसरी एक बोट आहे, आणखीन दोन बोटी आहेत बघ टॉप. <laughs> दोन बोटी आहेत ज्या स्पेअरला आहेत. जेव्हा ट्रॅफिक जास्ती असेल तेव्हा या बोटी वापरल्या जातात. सकाळी मित्रांनो 6:30 वाजता पहिली फेरी सुरू होते, ती रात्री इथून 10 वाजता शेवटची बोट सुटते. आणि पलीकडून म्हणजे जी धोपाव्यातून सुटते ती तिथून 7 वाजताची आहे आणि शेवटची सुटते ती 10:15 वाजताची. एवढी तत्पर सेवा 12ही महिने आपल्याला या बोटीच्या माध्यमातून मिळते. आणि एवढी आधुनिक टेक्नॉलॉजी धरण बांधणे किंवा पूल बांधण्याची असताना सुद्धा अजूनपर्यंत ही बोट या बोटीतून प्रवास सुरूच आहे. बोटीचे टर्बाईन सुरू झाले आहेत, आता एकच सुरू झाला आहे, कारण बोट आता आहे ना रिव्हर्स येणार आहे मागे, म्हणून एकच सुरू झाला होता. आपण पाठच्या बाजूला उभे आहोत इथे आणि बोट इकडे आहे खरं. हा बघा बोट रिव्हर्स येते आता आणि टर्न घेत आहे, जेणेकरून ती पलीकडे जाण्यासाठी आता जाईल, कारण फ्रंट साईड ती आहे, आपण जे आहोत ते आता बॅक साईडला आहोत. हे बघा आता एकच प्रोफाईल सुरू आहे मागे येण्यासाठी आणि पॉवर घेत आहे. दुसरा इथे सुरू होईल, पण तो अजून सुरू झालेला नाही आहे. हे बघा आपण आता इथून सुटलो होतो. पूर्ण बोट टर्न होते हळूहळू. सरळ राहा ना. ते पाणी पाणी बघ. हे बघा, इथून सुटले होते आपल्या त्या रॅम्पवरनं बोट. दोन्ही प्रोफाईल सुरू झाले बघा, आणि दोन्हीचा फोर्सने आता एवढं वजन ढकलत जाणार ही बोट. एवढं अंतर आता पाण्यात बोट आलेली आहे. एवढं अंतर बोट पाण्यात आलेली आहे आता. सरळ राहा. सगळेजण ह्या छोट्याशा प्रवासाचा, अगदीच 5 ते 10 मिनिटाचा प्रवास आहे, आनंद घेत आहेत आणि त्याची क्षणचित्रे आपापल्या फोनमध्ये, मोबाईलमध्ये कॅच करतायत. सर्वोदय
पाणी होते. बघूया पाणी.
हा या हे तुला गाड्या दाखवते.
पाणी बघूया.
सगळ्या गाड्या आता पाण्यावरती स्वार झालेल्या आहेत. एरवी आपण रस्त्यावर चालणाऱ्या गाड्या बघतो, आज चक्क पाण्यावरती चालतायत या फेरी बोटच्या साहाय्याने.
गाडी बघूया पाणी.
रत्नदुर्ग शिपिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या या बोटी आहेत आणि पूर्णपणे कोकणात चारही ठिकाणी त्यात सर्व्हिस करतायत. खूप छान आणि मस्त प्रवास. हे बघ पाणी किती येते. आली आली आली. चला, बोट आता किनाऱ्यावरती येते आहे. आपण खाली जाऊया, आपल्याला गाडी घ्यायची आहे. सगळे आता छोटासा प्रवास उरकून डायरेक्ट आता खाली उतरत आहेत. हे बघा, ड्रायव्हिंग चालू आहे. डुम डुम डुम.
नाही. जाते.
ते बघ, ते बघ कशी गाडी आहे, ते बघ चालल्या सगळ्या गाड्या खाली आहे ना. चल खाली जाऊया, खाली जाऊन पाय,
नाही, गाडी जाऊया. गाडी बघूया.
खाली जाऊया, चल पटकन.
गाडी गाडी बघूया.
पाणी बघूया खाली. इथून खाली उतरायचं हळूहळू. पण इथून वरती आलो होतो यायला. मस्त अशी सिक्युअर शिडी आहे. हे बघा पाणी. थांब थांब, गाडी चल. इथे इथे ये जायचंय. हा बघा सर्वोदयचा काय प्रवास संपत नाही आहे. एन्जॉय भाऊ, मजा वाटते.
मित्रांनो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या फेरीबोटीचा प्रवास आवडतो. तुम्हाला देखील कधी संधी मिळाली तर कोकणात येऊन या फेरीबोटीच्या प्रवासाचा अनुभव घ्या.
चला
devbhoomi kokan यूट्यूब चॅनलच्या अजून चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता लँड झाल्या पूर्णपणे. इंजिन रूम आहे बघा आणि पूर्णपणे आता लँड झाल्या आपण गाडी
व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.
ती गाडी इथे आहे,
पुन्हा भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
गाडी आहे इथे आपली.